सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने सरकारने दिलेली मदत नाकारली आणि त्याच्याचबरोबर विजय वाकोडे यांना कुठलीही मदत दिलेली नाही. पक्षाच्या वतीने निर्णय घेण्यात आला की सोमनाथ सा सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आपण मदत केली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने पाच लाखाची मदत ही त्यांच्या आईच्या अकाउंटमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्याचबरोबर विजय वाकोडे यांच्याही अकाउंटमध्ये पन्नास हजाराची मदत त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी सर्व फुले शाहू आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की ज्यांना ज्यांना मदत करायचं आहे त्यांनी या व्हिडिओच्या खाली बँकेचा अकाउंट नंबर आहे, तो सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा अकाउंट आहे. ज्यांना ज्यांना मदत द्यायची आहे त्यांनी त्या अकाउंटमध्ये डायरेक्ट मदत द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार, jai bhim.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.